Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. मिस you पापा. लोकनेते विलासराव देशमुख यांना जयंतीनिमित्त आमदार अमित, आमदार धीरज व अभिनेता रितेश देशमुख यांची आदरांजली. महाराष्ट्राचे दिवंगत मुख्यमंत्री तथा केंद्रीय मंत्री लोकनेते विलासराव देशमुख यांच्या एकोणऐंशीव्या जयंतीनिमित्त आज सव्वीस मे रोजी सकाळी लातूरच्या बाभळगाव येथील विलासबागेमध्ये विलासराव देशमुख यांच्या स्मृतीस्थळी जाऊन त्यांचे तिन्ही पुत्र आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख आणि सिने अभिनेता रितेश देशमुख यांनी सपत्नीक आपल्या पित्यांना पापा miss you म्हणत आदरांजली वाहिली. लोकनेते विलासराव देशमुख यांना अभिवादन करण्यासाठी विलासबागेमध्ये आज जनसागर उसळला होता. सर्वप्रथम देशमुख कुटुंबियांनी श्रद्धांजली वाहिली. माजी मंत्री दिलीपराव देशमुख, श्रीमती वैशालीताई देशमुख, आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, अभिनेता रितेश देशमुख, सुवर्णाताई देशमुख, अभिनेत्री जेनेलिया देशमुख, अभिजित देशमुख, दीपशिखा देशमुख यांच्यासह देशमुख परिवारातील सर्व सदस्य तसेच क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार विक्रम काळे, लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे आदींसह लातूर व महाराष्ट्रातून आलेल्या चाहत्यांनी विलासरावांना विनम्र अभिवादन केले.